हॅलो.
हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही, माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधार सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, okay.
Okay, thank you. Hello. Hello.
Hello. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही, माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधार सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, okay.
Okay, thank you.